सुनीलची गाडी विकास, तो ब्रिज क्रॉस करून आपल्याला पलीकडे जायचंय, पण आपली फोर व्हीलर काय बसणार नाही, तर आपल्याला धमाल पिक्चर सारखी आपल्याला जम्प मारून जावं लागेल. काय बोलतो?
जाईल ना, जाईल.
जाईल ना? येऊ का?
नाही, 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 गाडी माझी आहे, नाही जाणार
अरे जाईल म्हणा.
आपण काय करायचं?
ते.
आता आता कर. अरे जाऊ आपण, गाडी बसते विकास.
नाही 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 नाही, जाणार नाही.
अरे मी नेतो बरोबर, तू नको का?
नाही जाणार, नाही जाणार, गाडी माझी आहे ना, नाही जाणार.
पायलट आहे.
No, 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 no.
और गाड़ी पार करा ली तो माल मिलेगा, माल.
अरे मी नेतो बरोबर, आपल्या पलीकडे जाणंच आहे ना, आपल्याला जावंच लागेल ना पलीकडे.
नाही नाही, नको नको.
अरे जाऊ आपण सुनील.
नाही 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 नाही, नको नको.
अरे आपल्याकडे पायलट आहे. विमान चालवणारा पायलट आहे
अरे पॉसिबलच नाही आहे, जाणारच नाही ते.
मी नेतो, आपण वापस जाऊ ना, कॅल्क्युलेशन करू आपण, वापस जाऊ, जम्प मारू.
जंप जंप करेंगे. I am serious.
हे बघ, मी कॅल्क्युलेशन केलेलं आहे. थोडस पाठीमागू, स्पीड नाही येऊ आणि 45 अँगल आपण जाऊ शकतो.
नाही नाही, तरी पण होणार नाही.
अरे होईल होईल, नवीन गाडी जाते ती.
नाही, नाही, नवीन गाडी आहे पण जाणार नाही ते पुढे.
जाईल, गाडीचा पिकअप चांगलं आहे.
तू तू घे.
अबे, चल घेऊ, चल.
घे.
चल घेतो, चल.